ओम शांती. मी उज्ज्वला बच्छाव, मी मालेगावहून आहे. आमचा राजमाता जिजाऊ डीके गार्डनला योगा चालतो. मला मणक्यांचा त्रास होता आधीपासून. आधी कंबर पाठ खूप दुखायची, नंतर मग पाय दुखायला लागला. इतका त्रास व्हायला लागला की मला उठता बसता पण येत नव्हतं. खूप त्रास होत होता. जर मी खाली बसूनच गेली तर मला काहीतरी आधार घ्यावा लागायचा उठवण्यासाठी. मी खूप डॉक्टर केले, दवाखाना केला, आयुर्वेदिक पण डॉक्टर केले, तरी मला गुण लागत नव्हता. जेवढी मेडिटेशन, जेवढे मेडिकल घ्यायची तेवढाच गुण लागायचा, परत त्रास होत होता. मग आम्ही असंच फिरत फिरत एका ठिकाणी योगा चालू होता आमच्या डिकेकडे, तिकडे गेलो आम्ही. तर तिथं आम्हाला पण वाटायचं की आपण पण योगा करावा, पण ते लांब असल्यामुळे आम्ही योगा करू शकत नव्हतो तिथं जाऊन, आणि पाय पण खूप दुखत होता, त्याच्यामुळे इच्छा झाली नाही. आम्ही मग उज्ज्वल कापडणे सरांकडे गेलो की आम्ही सांगितलं की आम्हाला पण योगा जॉईन करायचा आहे, पण आमच्या ग्राउंडला चालू करायचा आहे, कारण आम्हाला एवढ्या लांब येऊन पायी चालून परत योगा करता येत नाही आणि घेता पण येणार नाही. मग आम्ही सरांकडे गेलो तर सरांनी हो म्हटलं. कापडणे सरांनी लगेच दुसऱ्या दिवशी दोन लेडीज पाठवल्या आमच्याकडे. तिथं योगा सुरू केला. तिथं आम्ही तीन वर्ष योगा घेतला. परत कोरोनाच्या काळात आम्ही तो योगा बंद केला आणि परत मग आम्ही डी के गार्डनला योगा सुरू केला. तिथं खूप सुंदर असा योगा चालू आहे आमचा, आणि आम्हाला जो आजार होता, जे दुखणं होतं ते सगळं आमचं बंद झालेलं आहे, सगळ्या गोळ्या बंद झालेल्या आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी योगा करा, तुमचे सगळ्यांचे आजार दुखणं दूर होईल, सगळे ज्या गोळ्या औषधं असतील ते पण बंद होतील. ओम शांती.